का ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट, वकील संरक्षण कायदा व्हावा यासाठी देशभर वकिलांचं आंदोलन सुरू आहे. वकिलांवर अत्याचार होत आहे, अन्याय होत आहे. अनेक वकिलांना त्यांच्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये येऊन मारहाण केली जाते आहे, त्यांच्या कुटुंबावर अत्याचार होत आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट व्हावा म्हणून महाराष्ट्रातल्या वकिलांनी, भारतातल्या वकिलांनी निदर्शने केली, सरकारला निवेदनं दिले आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि सरकारने सांगितलं, महाराष्ट्र सरकारने, की त्या संदर्भात आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत, तशी प्रोविजन पण करणार आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक प्रकरण झालं होतं. त्याच्यामध्ये अरविंद दातार आणि प्रकाश वेणुगोपाल हे दोन वकील होते. त्या वकिलांनी आपल्या क्लायंटला सल्ला दिला होता. हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे की त्यांनी कसं करावं, काय करावं. त्यांच्या ऑफिस कार्यालयामध्ये ते क्लायंट्स आले होते. हे ईडी संदर्भात केस होती. ज्यावेळेला ईडीने चार्जशीट दाखल केलं त्यावेळी त्यांनी वकिलाला समन्स काढले, दोन्ही वकिलांना, दातार आणि वेणुगोपाल यांना. तर त्यांचं म्हणणं असं होतं की मी माझ्या क्लायंटला सल्ला दिला, हा काही मी गुन्हा केलेला नाही, तुम्हाला मला समन्स काढण्याचा काही अधिकार नाही आहे. पण ईडीनं काही ऐकलं नाही. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाने सुमोटो दाखल करून घेतलं. न्यायाधीश भूषण गवई यांच्या न्यायालयापुढे या प्रकरणाची सुनावणी झाली. सुमोटो दाखल केलेलं प्रकरण होतं. न्यायालयाचं असं म्हणणं आहे की वकील हा कायदेशीर सल्ला देतो, पक्षकार त्याच्याकडे येतात आणि त्यांनी जर सल्ला दिला असेल तो योग्य अयोग्य is another things, पण त्याच्यामध्ये जर त्याला समन्स काढत असेल तर हे चुकीचं आहे. न्यायाधीशांनी अशी डायरेक्शन दिले की यापुढे वकिलाला समन्स काढू नये. समन्स जर काढायचा असेल वकिलाला तर वरिष्ठ अधिकाऱ्याच्या, DSP लेवलच्या अधिकाऱ्याची परवानगी घ्यायला पाहिजे. तर त्यांनी परवानगी दिली तरच त्या वकिलाला समन्स काढून त्याला बोलवलं जावं. वकिलाला डायरेक्ट समन्स काढता येणार नाही, लक्षात ठेवा. यानंतर कोणत्याही प्रकरणामध्ये वकील जर आपल्या आशिल्याला मार्गदर्शन करत असेल, सल्ला देत असेल आणि पोलीस जर त्याच्या घरी डायरेक्ट येत असेल इन्क्वायरी करता, तसं येता येणार नाही. घाबरायचं नाही. वरिष्ठ अधिकारी, DYSP अधिकारी लेवलची त्याला परमिशन असायला हवी. यामुळे वकिलाच्या अधिकाराचं हनन होतं असं म्हटलं जातं. भारतीय संहिता जी का आहे नवीन इव्हिडन्स ॲक्ट, त्याच्या सेक्शन 113मध्ये ही प्रोविजन आहे की तुम्ही असं प्रकारे इव्हिडन्स घेताना वरिष्ठ अधिकाऱ्याची तुम्ही संमती घेतली पाहिजे. धन्यवाद.